आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
हे जे निवेदनपत्र देण्यात आलेलं आहे, काय माहिती द्याल याबद्दल?
माहिती अशी आहे, गेल्या पंधरा ते वीस वर्ष पूर्वी जुने काम झालेले आहे इथं लाईटीचे खंबे आणि बरंच लाईटीचे खंबे एवढे जुने झाले, खराब झाले, काही पण घटना घटू शकते इथं. त्याकरता आज आम्ही वाल्मिकी नगरचे लोक आणि व्यापारी संघ आम्ही सगळं माननीय प्रभारामला जे लाईट ऑफिसरचे पदाधिकारी साहेब आहे त्यांना एक निवेदन द्यायला द्यायला गेलेलो आहे. त्यांनी आमचं निवेदन स्वीकार केलेलं आहे आणि त्याच्यावर प्रति उत्तर दिलेलं आहे का जेवढं होत असेल तेवढं लवकर तर लवकर आम्ही वाल्मिकी नगरमध्ये जी समस्या आहे लाईटीचे पोल आणि काही ठिकाणी लाईट नाही आहे, जिथं रात्री लेडीज लोक येणं जाण्याला घाबरतात, पोरं लोक पण घाबरतात लहान लहान, तर त्याकरता आम्ही लेटर देऊन आलेलो आहे. आम्हाला हे विश्वास आहे आमचे जे पवार साहेब आहे, लाईटीचे जे अधिकारी आहे साहेब लोक, ते लोक आम्हाला या पत्रिकाचं पत्राचं चांगलं उत्तर देतील आणि आमचं जे समस्या आहे त्याचं उदाहरण करतील.
ते हे किती वर्षापासून आहे?
हा गेल्या कमीत कमी दहा बारा वर्ष झाले ज्यापासून हा नालीचं काम झालं त्यापासून हे दुरुस्त तसेच आहे, तुटलेली आहे, काहीच काम केलं नाही.
रोड आला पाहिजे ना, दिसलं पाहिजे कुठून रस्ते येतो.
जेवढं पण लाईटीचे जे अधिकारी यायचे इथं वारंवार आम्ही तोंडाने त्यांना बोलायचो काय साहेब ह्याच्याकडे लक्ष द्या, आज नाही तर उद्या काय मोठी घटना होईल तर तेव्हा आम्ही कुठल्या अधिकाऱ्याला जाऊन बोलू. बऱ्याच लोकांना आम्ही सांगितलेलं आहे की ह्याच्यावर कारवाई करा, तर अन्यथा आम्ही आमच्या वाल्मिकी नगरचे लोक इथं काय ना काय उपोषण करणार आहे लाईट ऑफिसच्याबद्दल. तर हे लोक ना या गोष्टीवर लक्ष देत नाही. आमचा हा विश्वास आहे की आम आम्ही जे पत्र आता आम्ही माझ्या स्वतःच्या लेटर पॅडवर आम्ही देऊन आलेलो आहे, आमचे पूर्ण भाऊबंधू वाल्मिकी नगरचे लोक, व्यापारी लोक, ज्या लोकांना यांना त्रास होतात रात्री यांना पण यायला जायला त्रास होतात, ते लोकांनी माझ्यासोबत जाऊन प्रभारामला वरिष्ठ पवारसाहेब म्हणून आले आता नवीन, त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्यांनी ह्याच्यावर लगेच ते लगेच कारवाई करणार आहे. आम्हाला ह्या गोष्टीचा भरपूर विश्वास आहे. माझं नाव संजय फुलचंद चावरिया उर्फ चिंटू, मी महर्षी वाल्मिकी नगरचा शिवसेना शाखा प्रमुख उदय बाळासाहेब ठाकरेच्या तर्फेने माननीय कैलास तेजी साहेबच्या नेतृत्वानं आम्ही हे काम करत आहोत.